Hello everyone, स्वागत आहे तुमचे Om tutorial study. आज आपण शिकणार आहोत अभ्यास कसा करावा, कशा प्रकारे Topper अभ्यास करतात हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बिना वेळ वाया घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर अभ्यास करता येण्याकरता सर्वात महत्त्वाचं आहे तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन वाढवणं. काय सांगितलं मी? कॉन्सन्ट्रेशन वाढवणं. तर आता कॉन्सन्ट्रेशन काय आहे हे आपण आता समजूया. तर कॉन्सन्ट्रेशनला मराठीतून म्हणतात एकाग्रता. एकाग्रता म्हणजे समजा कोणत्याही गोष्टीत जर तुमचं मन एकदम लागतंय, कोणत्याही गोष्टीत जर तुमचं मन एकदम लागतंय, तुम्ही ती गोष्ट मनापासून करताय, त्याला म्हणतात एकाग्रता. समजा तुम्ही आता पाहतायत मोबाईल, आता मोबाईल पाहताना मोबाईलच्या रील पाहतायत समजा, आता मोबाईल पाहताना तुम्हाला एका दुसऱ्या जणाने आवाज दिला तर तो आवाज सुद्धा तुम्हाला ऐकू येत नाही. का? कारण की त्या रीलमुळे एवढं तुमचं मन त्यात लागलेलं असतं. असं अशा प्रकारे आपलं मन ज्यात लागलेलं असतं त्याला आपण म्हणतो एकाग्रता. तर एकाग्रता वाढवण्याकरता मी तुम्हाला एक एक्सरसाइज सांगतो. तर बघा, ती एक्सरसाइज आहे सर्वात पहिले अशा प्रकारे हात करायचा आहे, जो की इथे पाहिजे आपला अंगठा, आणि दोन्ही हात अशा प्रकारे करायचे. आणि जेव्हा तुम्ही असं कराल तेव्हा सर्वात पहिले इकडचे दोन बोटं उघडले, यांना बंद केले, इकडचे. अशा प्रकारे जर तुम्ही केलं ना तर तुमचा जो ब्रेन झोपलेला तो जागी होतो थोडाफार आणि त्याला कॉन्सन्ट्रेशन त्याचं त्याने वाढतं. म्हणजे एक्सरसाइज तुम्हाला खूपच कामात पडू शकते. आणि अजून थोडंफार कॉन्सन्ट्रेशन वाढवाय करता, म्हणजे खूप सारं कॉन्सन्ट्रेशन वाढवाय करता हा एक गेम आहे जो की मी तुम्हाला आता सांगतो. तर बघा, आता कॉन्सन्ट्रेशन वाढवण्याकरता हा एक गेम. बघा आता गेम कसा आहे, याच्यात तुम्हाला काही नंबर्स लिहिलेले दिसत आहेत, याच्यात तुम्हाला नंबर शोधायचे. बघा 1 2 मध्ये सर्वात पहिले काय येतो 1, म्हणून मी इथे शोधला 1, नंतर येतो 1 2 मध्ये 2, नंतर 1 2 3 4, अजून 5 6 7 8 9, 9 कुठे बघा, 9 10 11, अजून 12, 13. अशा प्रकारे तुम्हाला याच्यात नंबर शोधायचे आहेत. याचा नंबर शोधल्याने काय होईल, तुम्ही याच्यात चांगल्या प्रकारे आपलं मन लावाल आणि तुमचं थोडं थोडं त्याने कॉन्सन्ट्रेशन वाढायला लागेल. आता तुम्हाला याचा फोटो काढावा लागेल, म्हणजे स्क्रीनशॉट काढावा लागेल, पण तो तुम्हाला आता कसा काढता येईल? तर बघा इकडे जो तुम्हाला आता स्क्रीनशॉट येतोय त्याचा एकदा फोटो काढून घ्या. हे बघा हा आलाय, त्याचा एकदा फोटो काढून घ्या या स्क्रीनशॉटचा. तर त्या स्क्रीनशॉटचा फोटो काढल्यानंतर तो तर तुमच्या गॅलरीत येऊन जाईल आणि मग तुम्ही त्या गेमला केव्हाही खेळू शकता. बघा आता पुढचं आपण बघूयात की तुमच्या शाळेत तुम्ही टॉप कशा प्रकारे करू शकता, आपण हे आता बघूयात. बघा आता जसं की आपल्याला माहितीच आहे की टेन्स तीन प्रकारचे असतात. कोणकोणते? एक असतो आपला प्रेझेंट. आता तुम्ही हे नका समजू की मी तुम्हाला टेन्सेस शिकवतोय. बघा आता दुसरा कोणता राहतो आपला पास्ट. मी तुम्हाला बिलकुलच टेन्सेस नाही शिकवते. आणि पुढचा जो राहतो आपला तो राहतो फ्युचर. टेन्सेस मी तुम्हाला शिकवत नाही. बघा आता इकडे लक्ष द्या. प्रेझेंट कोणता राहतो? जो की आत्ता सुरू आहे. मी तुमच्याशी आता बोलतो आहे. बोलणं केव्हा सुरू आहे? आत्ता सुरू आहे. म्हणजे हा काय आहे आपला प्रेझेंट टेन्स. पास्ट जो आहे, जो की घडून गेलेला होता, काल घडून गेलेला असेल, याच्या आधी, याच्या 5 मिनिटं आधी घडून गेलेला असेल, त्याला आपण म्हणतो पास्ट टेन्स. आणि एक राहतो आपला फ्युचर टेन्स, जो की याच्या पुढे येणारे म्हणजे भविष्यात येणारे. वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे 3 टेन्स आपले असतात. तर आता 80% जे लोक आहेत, किती पर्सेंट? 80% ते पास्टमध्ये जगतात. बघा कशा प्रकारे, त्याने मला मारलं होतं, त्याने मला शिवी दिली होती, अशा प्रकारचं ते पास्टच सगळं आठवत राहतात. त्याने काय होतं, आपला ब्रेन जो आहे तो थोडा थोडा डिक्रीज होत चालतो आणि आपली मेमरी पॉवर थोडी थोडी कमी झाल्यामुळे आपलं लक्षात राहणं थोडंफार कमी होत चालतं. आणि जो आपला प्रेझेंट आहे त्याच्यात 10% लोक जगतात आणि फ्युचरमध्ये सुद्धा 10% लोक जगतात. म्हणजे तुम्हाला आता पास्टचं असं नाही आठवायचंय, वाईट गोष्टी आठवायच्या नाही. त्याने मला शिवी दिली होती, त्यांनी मला मारलं होतं, अशा प्रकारचं काहीच नाही आठवायचंय. आणि जो प्रेझेंट आहे याचं काम तुम्ही नीट मन लावून करा. जेव्हा तुम्ही अभ्यास कराल तेव्हा तुम्ही नीट अभ्यास करा. आणि कॉन्सन्ट्रेशन करता मी तुम्हाला अजून थोडंफार सांगतो, तो आहे ओम नावाचा उच्चार.
आता ओम नावाचा उच्चार कसा आहे बघा, त्याला तुम्ही नीट डोळे बंद करून ताट बसून पाठीचा कणा एकदम ताट पाहिजे, दोन्ही हात तुमचे दोन्ही गुडघ्यांवर पाहिजेत आणि तुम्ही ताट मांडी मारून बसलेले पाहिजेत. आणि त्या उच्चाराला अशा प्रकारे करायचा आहे जिथे की तुम्हाला खूप शांतता असेल तिथेच हा उच्चार करायचा आहे. अशा प्रकारे ओ, अशा प्रकारे लांब श्वास घेऊन पूर्ण श्वास सुटेपर्यंत तुम्हाला उच्चार करायचा आहे. याने काय होईल, तुमचं मन नीट शांत राहत जाईल आणि कोणत्याही ठिकाणी म्हणजे अभ्यासात सुद्धा तुमचं मन नीट एकाग्र होऊ शकेल. आणि हे जे 10% आहे, प्रेझेंट तुमचा जेव्हा चांगला चालेल तेव्हा तुम्हाला आपल्या भविष्याचा विचार करायचा आहे. म्हणजेच फ्युचर आपल्याला कसं घडवायचं आहे याचा तुम्हाला इंजिनियर म्हणजे विचार करायचा आहे. समजा कोणाला इंजिनियर बनायचं असेल, कोणाची डॉक्टर बनण्याची इच्छा असेल, कोणाची एरोप्लेन पायलट बनण्याची इच्छा असेल, कोणाची रेल्वेचा लोको पायलट बनण्याची इच्छा असेल, अशा प्रकारे तुम्हाला तुमचा विचार करायचा आहे. आणि पास्टला सुद्धा करायचं आहे, म्हणजे ब्रेन पॉवर वाढवण्यासाठी पास्टचा आपल्याला उपयोग करायचा आहे. बघा तर कशा प्रकारे, तर त्या खेळाचं नाव आहे डे रिकॉल. आता डे रिकॉल हा गेम कसा आहे तर बघा, समजा तुम्ही उठता सकाळच्या 6 वाजायला, सकाळच्या 6 वाजता तुम्ही उठता आणि तुम्ही झोपता रात्रीच्या 10 वाजायला. रात्रीच्या 10 वाजता तुम्ही झोपता, सकाळच्या 6 वाजता तुम्ही उठता. तर म्हणजे आपल्याला सकाळच्या 6 वाजायपासून तर 7 वाजेपर्यंत काय केलं, 7 वाजेपर्यंत तर तुम्ही काही जास्त काम वगैरे तर करणार नाही. समजा आता 7ला तुमची शाळा भरते, कोणाची 11 ते 5 राहते, कोणाची 7 ते 3 राहते, कोणाची 7 ते 2:30 राहते, अशा प्रकारे आपली शाळा असते. तर बघा आता 7 ते 12 पण राहते बऱ्याच जणांची. आणि जेव्हा 10 6 अशा प्रकारचं जे समजा आपल्या मित्राने आपल्याला शाळेत काय म्हणलं, शिक्षकांनी शाळेत काय शिकवलं, अशा प्रकारे एका पेजावर सगळं लिहून काढायचंय. आणि 6 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत पूर्ण दिवसात तुम्ही काय काय केलं हे तुम्हाला एका पानावर लिहून काढायचंय. अशा प्रकारे समजा आता माझ्या मित्राने माझ्याकरता म्हणजे माझ्याशी ही गोष्ट बोलल्यानंतर टीचरांनी शाळेत काय शिकवलं ते, अशा प्रकारे पूर्ण दिवस तुम्हाला लिहायचा आहे. याने काय होईल, तुमच्या ब्रेन पॉवरला थोडा ताण येईल आणि ती थोडी थोडी वाढायला लागेल. अशा प्रकारे ब्रेन पॉवर आपण इन्क्रीज करू शकतो. तर बघा 6 ते 10 आता हे समजा आपण पाहिलं. बघा आता समजा आता तुम्ही काही पाठांतर वगैरे करता, किती पाठांतर राहतं म्हणजे ते 100% आपण पाठांतर केलं, त्याच्यातलं काय होईल तर 70% डिलीट होऊन जाईल. काय होईल? 70% डिलीट होईल. म्हणजे आपल्या ब्रेनमध्ये आता फक्त किती पर्सेंट राहिलं? 30% राहिलं. किती पर्सेंट? 30% राहिलं. म्हणजे आपल्या लक्षात किती राहील? फक्त 30% डिलीट म्हणजे लक्षात राहील. म्हणजे एवढं मोठं पाठ करून आपण फक्त एवढंच लक्षात ठेवू शकतोय. का? तर त्या मोबाईलमुळे. बघा मोबाईल बघा, पण तो थोडा अशा प्रकारे बघा की तुम्ही पाठांतर वगैरे केलेलं विसरणार नाही. काही काही जण काय करतात, पेपर जेव्हा राहतो 2-3 महिन्यांआधी पाठ करून ठेवतात, केलं पाहिजे तसं, पण मग ते लगेच 5-6 दिवसांनीच प्रश्न उत्तर वगैरे विसरून जातात. असं तुमचं व्हायला नको, त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगेल हा जो ओमचा उच्चार आहे तो सुद्धा त्यासाठी खूप कामात येईल. ओमचा उच्चार करून तुमचं जे 100% मधून 70% डिलीट होत होतं ते फक्त आता 60% डिलीट व्हायला लागेल आणि 40% तुमच्या लक्षात राहत जाईल. म्हणजे आता तुमच्या ब्रेनमध्ये किती उरेल तर 40% तुमच्या लक्षात राहील. म्हणजे समजा आता आणि जो डे रिकॉल आहे, डे रिकॉल गेम खेळल्यानंतर 40चं 50% तुमच्या लक्षात राहील. हा डे रिकॉल गेम 2-3 दिवस केला, समजा 1 महिना केला की 50चं 70% तुमच्या लक्षात राहायला लागेल. आता लक्षात ठेवण्याकरता एक पद्धत आहे रिव्हिजनची. तर रिव्हिजनची पद्धत कशा प्रकारे हे मी तुम्हाला आता सांगतो. बघा आता रिव्हिजन कशा प्रकारे केली जाते हे आपण आता बघूया. तर बघा आता बरेचसे जण जे असतील आपल्यापैकी ते बरेचसे शिव्या देत असतील, तर त्या शिव्या देणं तुम्ही बंद करा आणि हा ओमचा उच्चार जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमचं मन अतिशय शांत राहायला लागेल. आणि कोणाशीही बोलताना थोडाफार आपण जर विचार करून बोललो तर आपल्या म्हणजे जो ब्रेन आहे त्याला कुठलीही दुसरी गोष्ट ऐकू येणार नाही आणि तो शांततेत राहू शकेल आणि अभ्यास नीट करू शकेल. तर समजा आता तुम्हाला जर नीट कुठेही बोलायला एक तुम्हाला विषय राहतो, प्रत्येक वर्गाला हा विषय राहतो, तर या विषयाचं नाव आहे मराठी.
आता मराठी विषय जो राहतो त्याचं तुम्ही वाचन केलं पाहिजे, प्रत्येक चॅप्टरचं त्याचं वाचलं पाहिजे, कारण की याने काय होतं, आपला शब्द संग्रह वाढतो, म्हणजे कोणाशी कसं बोलावं याची आपल्याला नीट सवय लागते आणि कोणाशीही आपण काहीही चुकीचं बोलत नाही. अशा प्रकारे आपलं मराठी या विषयाचं वाचन करून सुद्धा आपल्याला वाचता आलं पाहिजे. बघा, समजा मी तुम्हाला सांगितलं तुमच्या लिपला हात लावा, तुमच्या लिपला हात लावा. आता 99% लोकांनी काय केलं असेल तर इथे हात लावला, कारण की मी तिथे लावला म्हणून 99% लोकांनी इथे हात लावला. तर बघा, लिप म्हणजे काय, तुमचे ओठ, इथे हात लावायचा होता इथे, पण तुम्ही काय केलं, मी इथे दाखवलं म्हणून तुम्ही इथे हात लावला. आपला आता अशा ठिकाणी इतकं कॉन्सन्ट्रेशन होऊन जातं, काही काही ठिकाणी आपण इतकं लक्ष द्यायला लागून जातो. का? कारण की मी तुम्हाला 11 मिनिटांपासून एवढं समजवत येतोय, त्याच्यामुळे मी जे तुम्हाला सांगितलं ते पहिलंच तुम्ही अजून ब्रेनमध्ये ठेवलेलं आहे आणि पुढचं ऐकत आहात. त्याच्यामुळे 99% लोकांनी काय केलं की त्यांच्या लिपच्या ऐवजी त्यांच्या गालाला हात लावला. आणि जे 1% मुलं जे चांगल्या फास्ट ब्रेन पॉवरचे असतील त्यांनी काय केलं, बरोबर त्यांच्या लिपलाच हात लावला. आणि कोणी कोणी लिपला हात लावला आणि कोणी कोणी गालाला हात लावला, हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. बघा आता म्हणजेच मराठीचं जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुम्ही नीट प्रकारे सगळं तुम्ही नीट, एकदम नीट आणि व्यवस्थित करू शकाल. बघा आता आपण वाचन करताना सुद्धा आपलं नीट कॉन्सन्ट्रेशन राहत नाही. समजा आपण वाचतो आणि पास्टचं आठवायला लागून जातो, काही काही आठवतो, आपण वाचत वाचत पुढे चाललो जातो, आपलं वाचणं सुरू राहतं, आपलं मन इकडे तिकडे फिरणं सुरू राहतं, म्हणजे आपलं मन काही ना काही आठवत राहतं आणि आपलं हे सुरू राहतं वाचन, वाचता वाचता संपून जातं. पण तुम्ही जर याच्यातलं काहीही आठवायचा प्रयत्न केला तर ते काहीही आठवणार नाही. म्हणजे तुमचं कॉन्सन्ट्रेशन त्या गोष्टीसाठी सुद्धा जास्त पाहिजे. आणि जे तुमचं 100% मधून 70% लक्षात राहत होतं ते ही गोष्ट केल्याने 70चं 80% लक्षात राहायला लागेल. अशा प्रकारे तुम्ही तुमचे पाठांतर पावर वाढवू शकता. आणि आता मी रिव्हिजनची पद्धत अशी सांगेल की 100 मधून तुम्हाला 100% लक्षात राहायला लागेल. तर बघूयात आता काय येते. तर बघा आता रिव्हिजन करण्याची पद्धत कशी आहे. तर समजा तुम्ही आता हे चॅप्टर पाठांतर केले, या चॅप्टरचे प्रश्न उत्तर तुम्ही पाठांतर केले. आता सर्वात पहिल्याकडे आपण जाऊयात. सर्वात पहिले आपण किती लिहिलं होतं, 100% मधून फक्त तुमचं 30% लक्षात राहत होतं. तर का? तर रिव्हिजन. आणि 30 पासून तर 80 पर्यंत आपण घेऊन आलेलो होतो. तुम्हाला सांगत सांगत मी तुमचं 80% कशा प्रकारे लक्षात राहील हे तुम्हाला नीट सांगत सांगत आलो होतो. तर बघा आता कशा प्रकारे तुमच्या लक्षात राहील, 80चं 100 कसं होईल हे आपण आता बघूयात. हे चॅप्टर तुम्ही पाठांतर केलं. आता बघा, समजा 5 चॅप्टरांचे प्रश्न उत्तर तुम्ही पाठांतर केले आणि 100 मधून फक्त 30% लक्षात राहत आहे समजा. तर समजा तुम्ही 5 धड्यांचे प्रश्न उत्तर पाठ केले, 5 चॅप्टर पैकी फक्त तुमचे डायरेक्ट 4 चॅप्टर डिलीट होऊन जातील तुमच्या ब्रेनमधून आणि तुमच्या लक्षात किती राहील? 1 चॅप्टर. फक्त एकच चॅप्टर जो आहे तो तुमच्या लक्षात राहील. तर आता याच्याकरता आपण काय करू शकतो? तर याच्याकरता आपण करू शकतो जे की मी तुम्हाला कॉन्सन्ट्रेशनचं 1 2 वाला दाखवलं होतं ते तर तुम्ही कराच, पण आता मी काय सांगितलं होतं, समजा तुमच्या जे लक्षात राहील अर्धाच धडा तुमच्या लक्षात राहील. जे तुम्ही 1 चॅप्टर पाठ केलेलं आहे त्याच्यापैकी तुमचं पूर्ण चॅप्टर लक्षात राहणार. ते 1 चॅप्टर, 4 चॅप्टर तर तुमचे डिलीट होतीलच, पण ते 1 चॅप्टर सुद्धा तुमचं अर्ध डिलीट होईल. किती? अर्ध ते चॅप्टर तुमचं डिलीट होईल. ते व्हायला नाही पाहिजे म्हणून मी तुम्हाला आता ही रिव्हिजन करण्याची ट्रिक सांगेल. बघा आता हे चॅप्टर आहे आपलं, कोणतं? हे जे आपलं चॅप्टर त्याच्यात आता पहिला क्वेश्चन विचारलेला आहे, डॅश डॅश क्वेश्चन विचारलेला आहे समजा. नंतर आता याचं आन्सर लिहिताना मी कसं लिहिणार आहे, आता याचं आन्सर बघून घ्या. आता समजा आता आन्सर लिहिताना बरेचसे मुलं काय करतील, गाईड घेतील आणि लिहितील. बघा 9वी पर्यंतची मुलं, 9th पर्यंतच्या मुलांनी तरी गाईड विकत घेऊ नका, काहीच काम नाही आहे त्यांना गाईडचं, कारण की त्यांचा जो पुस्तकाचा धडा राहतो त्याच्यातच प्रश्नांची उत्तरं दिलेली राहतात. त्याच्यातले शोधून जर लिहिले तर तुमची अजून थोडीफार ब्रेन पॉवर इन्क्रीज व्हायला लागेल. आणि समजा तुम्ही ते लिहिलं, पुस्तक बाजूला ठेवा सर्वात पहिले. आता समजा पुस्तक बाजूला नका ठेवा अजून. बघा आता तुम्ही काय केलं, ते शोधलं, समजा धड्यामधलं तुम्ही शोधलं, याच्याकरता या प्रश्नाकरता धड्यामधलं उत्तर तुम्ही शोधलं या प्रश्नाचं. आता तुम्ही काय कराल, डायरेक्ट पाहिलं लिहिलं, पाहिलं लिहिलं, जेवढं उत्तर आहे तेवढं लिहिलं. तसं करू नका. बघा आता जेवढं तुम्हाला आठवतंय तेवढं याच्यात लिहा. समजा मला आठवलं एवढं, एवढं मला आठवलं तर मी एवढं लिहिलं, पण अजून त्याचं खूप मोठं उत्तर आहे, तर मी काय करेल, आता बाकीचं मला आठवतच नाहीये समजा, तर मी पुस्तकातून पाहिलं. आता मी असं नाही करणार, पाहिलं लिहिलं, पाहिलं लिहिलं, तर पुस्तकात जे जे तुम्हाला आठवत नाहीये त्याला पुस्तकातून पहिले पाठांतर करून घ्या. आणि पाठांतर केल्यानंतर समजा मी पाठ केलं, लगेच उतरवलं, पाहायचं काही काम पडलं का मला? नाही.
तर आता हे जे बिना पाहता मी पाठ करून इथे लिहिलं ते डायरेक्ट माझ्या ब्रेनमध्ये चाललं जाईल आणि ते कधीच डिलीट नाही होणार. आणि परत मी पाठांतर केलं, लिहिलं, असं पूर्णच आपल्याला एकदा उत्तर लिहिल्यानंतर पूर्णचं पूर्ण उत्तर बोलून दाखवायचंय. ओके, तर बघा आता एवढं तर तुमचं क्लिअर झालं समजा. आणि एवढं केल्यानंतर जे तुमचं 100चं फक्त 80% लक्षात राहत होतं ते 100% पैकी 99% तुमचं लक्षात राहायला लागेल. आणि 100 पैकी 99 तुमचं लक्षात राहायला लागलं की मग हळूहळू 100चं 100 सुद्धा देऊन जाईल. कारण की एवढे सगळे तुम्ही कामं केल्यानंतर 100%चं तुमचं 100%चं 100% सुद्धाचे लक्षात राहायला लागेल. बघा मित्रांनो, तुम्हाला आता हा व्हिडिओ चांगल्या प्रकारे आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, नका करू ती तुमची इच्छा आहे. सबस्क्राईब करा, नका करू ती पण तुमची इच्छा आहे. फक्त तुमच्या मित्राचा फायदा करण्याकरता तुम्ही या व्हिडिओला शेअर नक्कीच करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.